आज 10 जून 2025 मंगळवार. मंगळवार हा हनुमानजींना समर्पित वार. जे लोक खऱ्या मनाने हनुमानजींची पूजा करतात आणि या दिवशी उपवास करतात त्यांना बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद मिळतो. मंडळी, आज वैदिक कॅलेंडरनुसार 10 जून 2025 रोजी सकाळी 11:35 ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी राहील. त्यानंतर पौर्णिमा तिथी सुरू होईल. राहू काळ दुपारी 3:47 ते 5:27 राहील. मंगळवारी सिद्धयोग आणि साध्ययोग देखील तयार होत आहे. तर चंद्रदेव वृश्चिक राशीत भ्रमण करेल. चला तर मग जाणून घेऊया 10 जून 2025चे मेष ते मीन राशीचे Rashi bhavishya काय असेल. पहिली आहे मेष राशी. मेष राशीचे आजचे Rashi bhavishya सांगते की या राशीच्या लोकांना आज परीक्षेत यश मिळू शकते. तुम्हाला करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. आर्थिक परिस्थितीतही बदल होईल. गुंतवणुकीसाठी वेळ तुमचा अनुकूल आहे. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य सामान्य राहील. ऑफिसमधील विरोधक तुमच्यासाठी वाईट कामना करतील. मेष राशीचे लोक आज त्यांच्या प्रेमजीवनाबद्दल आश्चर्यचकित होतील. तुम्ही आवश्यक घरगुती वस्तू किंवा फर्निचर खरेदी करू शकता. आज मेष राशीच्या लोकांनी तुळशीला पाणी अर्पण करावे. आदर आणि सन्मान मिळेल. आज मेष राशीसाठी भाग्यवान क्रमांक हा 4 असेल. दुसरी आहे वृषभ राशी. वृषभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल असेल. वैवाहिक संबंध गोड राहतील. तुम्हाला दैनंदिन कामांमध्ये फायदा होईल. तुम्ही व्यवसायात पैसे गुंतवण्याचा विचार करू शकता. तुम्हाला अनेक नवीन गोष्टी करण्याच्या संधी मिळतील, ज्यामध्ये तुम्ही यशस्वी देखील व्हाल. तुम्ही इतरांना मदत करण्यास तयार असाल. तिसरी आहे मिथुन राशी. मिथुन राशी, आज तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करू शकता. तुम्हाला नक्कीच यश मिळेल. घरात आनंदी वातावरण असेल. परंतु तरुणांना सल्ला दिला जातो की तुम्ही इतर कोणाशीही वाद घालू नका, अन्यथा संबंध बिघडू शकतात. नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल. मिथुन राशी, आज तुम्हाला तुमच्या भूतकाळातील क्षण आठवतील. तुमच्या सर्व कामात तुम्हाला नातेवाईक आणि जवळच्या लोकांकडून पाठिंबा मिळेल. तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्रिय राहाल. कर्क राशी. कर्क राशी, आजची कर्क राशीची कुंडली सांगते की आज या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फायदा मिळेल. व्यवसाय आणि नोकरीत तुमचे काम चांगले राहील. कोर्ट केसमध्ये तुमची बाजू मजबूत असेल. तुमच्या जोडीदाराशी वाद होऊ शकतो. गुंतवणूक आणि व्यवसायासाठी वेळ चांगला आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही प्रेम त्रिकोणात अडकाल. आज घरी राहिल्याने मनातील अस्वस्थता वाढू शकते आणि म्हणूनही कोणत्याही कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. भगवान शिवाला दुधाने आज अभिषेक घालावा आणि चांदी धारण करावी. आज तुम्हाला शत्रूंपासून त्रास होण्याची शक्यता आहे, यासाठी सावध राहावे.
आज कर्क राशीसाठी भाग्यवान क्रमांक हा 5 असेल. पाचवी आहे सिंह राशी. सिंह राशीचे लोक आज आनंदी राहतील. जर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस चांगला आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. घरी धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. संयम कमी होऊ शकतो. जोडीदाराला आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. तुम्हाला तुमच्या ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागू शकतो. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक कार्यात यश मिळेल. सहावी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांमध्ये आज आत्मविश्वास असेल. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. उत्पन्न वाढेल. जीवनात जास्त धावपळ होऊ शकते. कला आणि संगीतात रस वाढू शकतो. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. जागा बदलण्याची शक्यता आहे. आरोग्याची काळजी घ्या. तुम्ही एखाद्या मालमत्तेत गुंतवणूक करू शकता. भावांसोबत मतभेद होण्याची आज शक्यता आहे, यासाठी काळजी घ्यावी. Tula rashi. तूळ राशीच्या लोकांना आज खूप राग येऊ शकतो. तुम्हाला तुमच्या वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मित्राच्या मदतीने तुम्ही व्यवसायात बदल कराल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील, परंतु तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला आत्मसंयमी राहण्याची आवश्यकता आहे. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. भौतिक सुखसोयी वाढतील. तुम्ही तुमच्या कुटुंबासह धार्मिक सहलीला जाऊ शकता. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठांशी आज वाद होऊ शकतो, यासाठी रागावर नियंत्रण ठेवा. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशीच्या लोकांना आशा आणि निराशेच्या अशा दोन्ही प्रकारच्या भावना येऊ शकतात. तुमच्या बोलण्यात आज गोडवा राहील. व्यवसाय करणाऱ्यांचे आज उत्पन्न वाढेल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या मनात आशा आणि निराशेच्या मिश्र भावना राहतील. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पाठिंबा मिळेल. नफ्याच्या संधी वाढतील. तुम्ही मालमत्तेत गुंतवणूक करू शकता. व्यवसायातील सदस्यांशी संबंध अधिक गोड होतील. नववी राशी आहे धनु. आज धनु राशीच्या लोकांच्या मनात शांती आणि आनंद राहील. मुलांच्या आनंदात वाढ होईल. कुटुंबात सौहार्दाचे वातावरण असेल. वाहनांशी संबंधित आज खर्च वाढू शकतात. तुम्हाला मित्रांचा पाठिंबा मिळेल. खर्च वाढतील. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. स्वभावात हट्टीपणा असेल. जोडीदाराशी एखाद्या मुद्द्यावर वाद होऊ शकतो, यासाठी राग टाळावा. खाण्यापिण्याची काळजी घेण्याची गरज आहे. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस कठोर परिश्रमाचा असेल, परंतु त्यांना यश मिळेल. तुम्हाला मुलांची काळजी घ्यावी लागेल. मकर राशी. आज मकर राशीच्या लोकांचा कल कला किंवा संगीताकडे वाढू शकतो. धार्मिक कार्यात अधिक सहभाग असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासह धार्मिक स्थळाला भेट देऊ शकता. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. मानसिक तणाव असेल. तुमच्या भावांसोबत वैचारिक मतभेद होऊ शकतो. मुलांकडून आनंद वाढेल. मानसिक शांती राहील. आत्मविश्वास कमी होऊ शकतो.
व्यवसायातील लोकांना कोणताही करार करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करावा लागू शकतो. कुंभ राशी. आज कुंभ राशीच्या लोकांचा दिवस आत्मविश्वासाने भरलेला असेल. मन आनंदी राहील. व्यवसायात अडचणी येऊ शकतात. खूप कष्ट करावे लागतील. कुटुंब तुम्हाला साथ देईल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. खर्च जास्त असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. आज तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील. नफ्याची परिस्थिती सुधारेल. कामाच्या ठिकाणी संबंधित कामामुळे तुम्ही लांब प्रवासाला जाऊ शकता. शेवटची राशी आहे मीन. आज मीन राशीच्या लोकांना अभ्यासात रस असेल. शैक्षणिक काम चांगले परिणाम देईल. वैवाहिक आनंद वाढेल. मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. जुना मित्र येऊ शकतो. संयम कमी होईल. आरोग्याची काळजी घ्या. मनात शांती आणि आनंदाची भावना निर्माण होईल. तुम्हाला तुमच्या आईचा सहवास आणि पाठिंबा मिळेल. सुखसोयी आणि सुविधा वाढतील. काही मालमत्ता पैसे कमविण्याचे साधन बनू शकते.